तर आज तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वाडीतील पोरं सर्व आलेत, म्हणजे गोळा झाले, तर बोलतात की पार्टी करूया. तर बाबू बसलाय कांदे कापायला आणि खोबरं. पोरं एकदम चंगूमुंग आहेत सर्व. फलटण एवढीच उरली. गौरव, गौरव, काय म्हणताय तुम्ही? काय म्हणताय तुम्ही? गौरव घाम मारला एकदम.
अगोदर सांग.
हे चंगू, हे चालू आहे, कामा चालू आहे. आपण पण जरा करूया. तांदूळ बिंदूळ धुवायचे आहेत. चिकन आणलंय, 3 किलो आहे. चिकन पार्टी, चिकन भात करायचा आहे. तर हे ह्याला फ्राय करायला लागेल ना? हो. गौरव आपले आजचे काय आहेत? आचारी. पल्लव तो कसा तोंड.
आचारी मालक.
आचारी.
आणि घर मालक.
आणि घर मालक.
ह्यांच्यामुळे आम्हाला करायची संधी भेटली.
उद्या मम्मी नको येऊन दे. गौरव, काय रे?
ह्यांच्यामुळे आम्हाला करायची संधी भेटली. आई डोळ्यात गेला कांदा.
चला.
चला मग.
चालू दे, चालू दे. जरा करूया आपण पण काम. किसनी नको, किसनी नको, डायरेक्ट असे कट मार. थांब, दाखवतो. चला, कापूया जरा. तर मित्रांनो, लेवल लावून घेतलेले आहे आणि ह्याच्यात तांदूळ टाकायचे. आपल्याला काय येत नाही, पण टाक, चिकन टाक.
व्हिडिओ बनवायचा.
बस झाला.
ह्याच्यातलं पाणी सगळं.
ह्याच्यातलं पाणी नको, ह्याच्यातलं नाही येणार.
म्हणून बारका येत नाही.
ये,
मशीनवर.
आता हात गेला ना.
बारका आहे मी.
पोरांना आवाज किती बघ, गोळा करून आणलेले आहेत.
नंतर फटाफट.
नाही, हा आधी करतो बाजू.
हा.
मग तो
जाणार आहे माझा हात. मला बारका येतच नाही दिसता.
मग कसं लगेच लगातार करते, परत बंद करायला लागेल.
अरे, ती वाटी घे आणि त्याच्यावर ठेव आणि घे.
आला आता, आता किती केला असता ना पटकन, तोपर्यंत टाइम लागेल.
खाली बघ आणि की काय तर मग लावशील.
ए, ह्या.
चल, मी पण येतो.
ते राहून दे.
मी पण असं बनवायला.
आचारी गौरव.
असे तू ठेवलंस ते.
कांदा कापलेला आहे.
चिकन पण ठेवलंस.
तुम्ही कधी यायचं?
साफ केलं असतं ना?
हा, चल.
साफ केलं असतं ना?
नाही, जरा बारीक करू जरा.
अरे, आतलं ते हे.
कापायला लागलं बोर्ड.
तर मित्रांनो, आता चिकन साफ करून घेतो. आणि कलेजी अशी पिवळी का पडली? फ्रीजमध्ये ठेवू. चिकन साफ करतो. तांदूळ ठेवले.
तुम्ही पण आता चिकन साफ करायचं.
चौकास.
आता घेशील.
तर मित्रांनो, आता चिकन साफ करतो, नंतर भेटूया.
मित्रांनो, आता हे नंतर मसाल्यामध्ये ग्रेव्ही जरा टोमॅटोची आणि चिकन लावून ठेवलंय मसाला चिकनला. वास येतोय रे. दही आणायचं विसरलेलो.
भात बनला इथं.
भात बनलाय आपला. जरा निमरायला बाहेर ठेवाय की जरा पाणी आटू दे.
जागेवर काढूया आता सगळं ते.
हे चांदीवर कसं काढूया?
निवडत आहे.
अरे शेकू दे तरी, थांब जरा, स्टेबल राहा.
जरा होऊन दे ना, शिजू दे, जरा पाणी कमी होऊन दे, जरा कमी होऊ दे ना.
शिजलाय पूर्ण. निरगू दे ना, पाणी आटू दे.
फक्त फिरवत राहा, फिरवत राहायचं असतो ना, काय माहिती नाही आपल्याला.
आता काढायचं थोडी आहे त्याच्यात तू कपत नाही.
आणि इकडं आपला मसाला फ्राय होतोय.
नाही रे, दोन एक पाणी आता सर्व.
ते कांदा तिकडं आहे तर बघ, त्यावर लक्ष ठेव. आणि टोमॅटो कसा आहे ते चव बघितला ना आपल्याला.
आज ते हे सगळा माझ्या सामान ठेवलाय. सामान ठेवलाय.
धुतलेला आहे ना, धुवू ना जरा, ते पाणी मार त्याच्यावर.
कशावर?
सामान काय ते
घ्या तुला.
झाला, मला करायला लागलं.
या.
ए हा, मी जाऊन येतो.
तू जाऊन ये जा.
लवकर ये.
हो तर.
या कसं
तर मित्रांनो, आता आहे ना मटनला उकली आले, दाखवतो तुम्हाला. हे बघा, एकदम असं मस्त वाटते, झणझणीत वाटते. आणि चव अजून बघितले नाही.
हॉटेलमध्ये.
सर्व पोरं एकदम बसून आहे आरामात.
सर्व मित्र मित्रांचे
अरे हे नव्हे, याचं नाव सुजल. ए सुजल, वरती बघ. नमस्कार.
ताट मस्त आहे.
ऋषभ ना, प्रथम, अक्षत,
होय. मेन माणूस.
पत्या मेन माणूस, आशिष आणि घर मालक गौरव सोबत आम्ही.
अरे
तर काय म्हणताय तुम्ही, काय म्हणताय, कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय.
काय एवढं वाटत नाही ना?
काय नाही वाटत.
चालेल ना, खुश ना?
तर मित्रांनो, चिकन बनवतात.
चिकन बनवायला सुरुवात केलेली आहे.
व्हिडिओ काढणारे आहेत अक्षत आगरे. अक्षत आगरे.
बंद कर पूर्ण, कट कर पूर्ण.
कांदा
जेवतोय मी इथं चालतो.
कांदा लाल होईल पण ते जरा
नाही ते देतो सकाळी. सकाळी देतो, आता कुठे परत नाही. हा, थांबा बोलतो.
लाल कर कांदा जरा.
जा अंदर चालूया.
लाल कर कांदा, लाल होईल, पांढरा आहे बघ, दिसतोय. फोडणी द्यायला तुम्हाला माहित आहे, बाकी काही नाही. मसाला बनवायचा कसं माहित नाही. मसाला केलो मेंदू.
उचल ना जरा. ए प्रथम कापडत नाही आता, उचल.
जास्त पुढे घेऊ
उचलायचा.
ग्रेव्ही टाकायची असते.
काय झालं? काय झालं?
टाक ग्रेव्ही टाक.
अरे मिरची होती ना?
मिरची नको, राहू दे.
लाल होते ना टोमॅटो? हे थांब आधी.
पहिला टोमॅटो टाक.
हे थांब आधी. आधी लाल मिरची.
टोमॅटो पहिला.
हा, मसाला टाकायचा. हा, टोमॅटोची पेस्ट.
या नाही या.
झाला का झालं?
हा. हा, बुकी बुकी टाक, बुकी टाक, बुकी.
कसा टोमॅटो पेस्ट नाही.
बुकी नंतर टोमॅटो. हा, टाक ते. सगळे आता तरी बस होते.
का?
दाखवून दे, आता दाखवू दे.
एवढी भरपूर झाली तर बघ, चिकन मध्ये पण लावले आहे. चिकन मध्ये हाय.
बघा.
अरे हे काय चिकन मध्ये आहे रे, भरपूर.
तिखट तिखट वाले, तिखट वाले.
हं.
ये बाबा, मी नाही जास्त, मी नाही जास्त खाणार आहे, पहिलाच सांगितलं.
ढोंबू दे मस्त जरा, ढोंबू दे.
बघ.
का?
एवढूशा टाईट, एवढूशा टाईट आहे मी.
काय
चहा.
मी नाही जास्त तिखट काय.
काय करतोय?
बरोबर खाते मी.
परवा परत काय तुझ्या
हे लावत यार.
अरे तू वाटप का?
कसला वाटत.
टाकतो मसाला. अरे हे टाक, हे मसाले टाक, हे थांब आधी.
हे टाकू? हा.
मसाले.
डायरेक्ट टाक, टाक पुढे.
अरे मला मसाला तो पण टाक.
दे बस.
सगळा टाक, एक पॉकेट टाक.
हे नको टाकू हे. पेस्ट टाकतो.
हे बाबू काय नको मेले तुमचं बी दूर आहे.
तू नाही, खोबऱ्या मेला टोमॅटो तिखट कमी होतं.
होय. होतं माहिती आहे, पण किती आहे माहिती आहे? तू काय तिकडे दाखव.
झालं की.
गौरवदा, ती बाहेरची बालड्याची कचऱ्याचीच आहे ना?
हम्म. हे एक अंडा, एक कशी आणि एक
मिळालं काय दिसत पण नाही का बघू दे.
असं पील पील.
कशी नाही.
तिखट कमी झालं काय?
गरम मसाला टाकतो, चल.
गरम मसाला नको.
मला
अरे मला मरणाचा तिकीट होय.
बस बस बाबा, चल.
नको भाव.
मी एवढासच खाणार.
कशी काय माहिती?
बरोबर
बरोबर.
पाणी टाकल्यानंतर टाक.
एवढं
होय, जर ग्रेव्ही भारी झाली काय पण.
बस ना? हा, बस झालं.
हे नंतर पाणी टाकल्यानंतर टाकायचं. चिकन नाही टाकायचं फुट.
इधर यावेळी ढाकण ह्याच्यात लागेल.
हळद टाकलं, हळद
हळद टाकली याच्यात, टाकले याच्यात.
नाही टाकले, टाकले
पाय टाक, पाय पाय राहिलं बघ.
पाय त्याच्या कशात
पाय राहिला.
पाय पाय
पाय टाक.
टाकतोय?
तीन पाय टाक.
जाऊ दे, पान ना तुम्ही सर्व खाईल ना.
नाही, हा टाक सर्व टाक.
सगळं काय आता
टाकू सर्व?
आधी फिरव जरा ग्रेव्हीमध्ये, नंतर पाणी टाकायचं.
त्यात मसालाच नाही लावलेला.
कमी तेल
लागल.
त्याला. हे मीठ दिसतंय का बघ, हे चिकनचं आहे.
नाही तर मी ते धुतो.
हे हा म्हणजे हे
हे तू नको,
टाकू पाणी.
थांब, पण मला वाटलं हाय टाकू.
गावची
आपण ते ते फुटलं का माझी करशील.
ना झूम कर, झूम कर. नाही करणार. इथं करायचं पुढे पाठी.
आणि पाणी वाढव वाढव.
हम्म. पाणी टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे. पाणी टाकलं टाक.
मीठ टाकलं ना.
आधी जरा सावकाश सावकाश होऊ दे त्यावर.
अरे ते उलट कर ना.
असं नको,
बस टाक.
बस नको, टाक. व्हिडिओ भरपूर आहे आपले.
बस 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 बस.
व्हिडिओ कुठे
थांब जरा, जरा थांब थांब, असं बोलू दे.
खायचं हेच नाही झालं मेल्या. मसालाच नाही लागला पायच नाही.
असा नाही लागत आधी. आता ती उकळ येईल ना, ते झाकण ठेवल्यावर
त्याच्यावर येते. हा,
हा,
माहिती आहे.
झाकण ठेव त्यावर.
उकलेवर लागल.
झाकण नाही ठेवलंस तर मसाला, झाकण नाही ठेवलं तर मसाला लागणार नाही.
तेव्हा वाटाण्याची भाजी बनवताना तेव्हा पण असं होतं, टाक.
चिकन शिजणारच नाही.
टाक. बस बस बस.
पूर्णच टाकते.
वा, बस बस बस, कधी बोलला जास्त आज टाकतोय.
शिजल्यावर अर्ध होते पाणी.
तर मित्रांनो आता चिकन झालंय, तर जाऊया तिकडे घेऊन. ते घेऊन घे ना. तू घेशील? एकटा घेशील? तेच बोलतोय. आणि इकडे पोरं बसलेत. हे अजून एक बिसलेरी आणू काय?
दिसलं ना 4-5
अजून दोन तीन आण.
जागा होईल का आम्हा दोघांना? आम्हा
सरक पाठी सरक
हे तुम्ही पाठी
हे आण ना, हे बाबू आण.
सरक.
बिसलरी आणू आधी.
वयर जागा, वयर जागा.
हा टोपच घ्यायला लागेल. ए पकड पकड, पडणार आहे, ही पडणार आहे इकडची. हा शाबाश.
ही वाली इकडे.
अजून काय पाहिजे?
ते तुमच्या दोघात आहे का?
पाठवू काय खायला?
सर्वांना वाढतो.
भारी झालाय रे.
हे घे, चिकन घे. थांब, देतो अजून भरपूर आहे. आधी घे, आहे ते संपवा.
भात आहे माझा लयच तुला.
कसं आहे ना?
गरम आहे ना?
ओके, ते अजून पोळे पाहिजे तुला?
नास.
ठीक आहे.